आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विश्रांतवाडीच्या विकासाचे, कचरा मुक्तीचे, ड्रेनेज निर्माण करण्याचे, आपल्या भागामध्ये पाणी जे साचतं ते थांबवण्याचे, आपल्या भागाला 24 तास पाणी पुरवठा करण्याची, आपल्या भागामध्ये रोड निर्माण करण्याची ही एकी आपल्याला दाखवून द्यायची आहे आणि आपल्या भागाचा विकास करायचा आहे. म्हणूनच आम्ही लोहगाव धानोरे विश्रांतवाडी कळस ग्रँड नाव दिलं होतं आणि आपण ग्रँड मॅनेजमेंट करून दाखवले. आता आपल्याला प्रभागाचा विकास करण्यासाठी पोलीस प्रशासनाला साथ द्यायची आहे, महसूल प्रशासनाला साथ द्यायची आहे. मी म्हणत पथकाची तयारी झाली असेल तर पथकाने फोडायचा चान्स घ्यायला हवा. आपल्याला वेळेचं बंधन आहे.
पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर लावलेला आहे.
सहकार्य करा, सगळे खाली चला. बॉलिवूड डान्स आहे इथं. 10 मिनिटं राहिलेत आपल्याला फक्त. चला थोडे टाळा मित्रांनो. बोला गणपती बाप्पा, बोला.
छत्रपती शिवाजी महाराज के जय, कन्हैया लाल के.
चला, सगळ्यांनी घोषणा द्या. हाती घोडा पालकी, बजरंग बली की.
नाही झालं.
हंडी थोडी खाली घ्या.
नाही, हा पडले, हा पडले.
छत्रपती शिवाजी महाराज की. जोरदार टाळ्या. टॉर्च, दोघांची टॉर्च ऑन करा सगळेजण समोर. जोरदार टाळ्या. क्या बात है, क्या बात है. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मी पण आवडली का? धन्यवाद, धन्यवाद. सिद्धार्थ कॉलनी गोविंद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.